हा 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 साईज बघा मंडळी. मोनू भाऊला खूप टफ कॉम्पिटिशन. रॉड बघा किती बँड झालाय. वन साइड बोल खायला पुढे घेतलेला तो पडला असता यो. सांभाळायला लागतो याला. बघ राक्षस, वा वा, एवढी मोठी साईज आहे. आणि दोघांना परत लागलाय आणि ही कसला मोठा आहे, दोघांना लागला सेम कास्ट. चांगली साईज आहे ही पण. बघ एकाचा इकडे आहे, एकाचा त्या बाजूला आहे. बॅटल बघा, बॅटल गावा गावा गावा, फुल बॅटल ग्राउंड आपण बघितलं समोर. साईज बघा कसली साईज आहे बाबा. हीच हा बघ आला, हा बघ एक इथे गाजला भाई, लागोपाठ आहे, कंटिन्यू कॅमेरा चालू आहे. वा बा यो बघ फुल लाटांमध्ये फुल ऑन राक्षस. त्याच्या आतड्या बाहेर आला. वड्याची साईज बघा मंडळी, कसली मोठी साईज आहे बघा. नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो एका पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी सध्या बाजूला लोकेशन बघून घ्या कसला आहे हा, ओळखत असेल बरेच जण. बँडस्टँड एरियामध्ये आहे सध्या मी. आणि इथं हा खवळलेला समुद्र. आणि मंडळी या खवळलेल्या समुद्रामध्ये हा बघा लागलाय, मोनूला लागला एक नंबर. मी व्हिडिओ चालू करता करताच म्हणजे मोनूला डायरेक्ट लागलाय आपला मोनू भाऊ.
danger angler.
कसला मोठा आहे भाई. हो हो जाल जाल दाब त्याला. साईज बघ, साईज साईज बघा, साईज कसली मोठी आहे बघ. आणि वडा आला बघ त्याला, त्याला वडा लागला बघा. पाऊल होती भाऊ, कसला मोठ्या साईज मध्ये बघा. ए भाई
कालिया मामा,
हे पाय एवढे सरकताना पण बघा वडा सांभाळायला.
कालिया मामा झाला.
वड्याची साईज बघा मंडळी कसली आहे, कॅमेरा तुम्हाला दिसत असेल. आणि हे पाऊल त्या प्रकारामध्ये पकडला जातो. भारी आहे बघा वडा, वडा पाव पाव वडा खाव. स्कॅटफिश मंडळी वडा वडा फाऊल हुकिंगला वडा दिसताय बघा. भाई भाई मस्त आहे एक नंबर. आणि हा मोनू भाई म्हणजे आपले अँगलर आहे, danger angler कडून यूट्यूब आपला इंस्टाग्रामवरती आहे ना तुमचा पेज, इंस्टा यूट्यूब दोन्हीला आहे.
युट्यूब.
ते काय आहे जरा सेटअप दाखवा जरा. तर मंडळी ही फाऊल लुकिंगसाठी बघा तीन अँगलमध्ये हुक आहे आणि त्याला हे लीड आहे. किती ग्रामचा आहे हा?
80 ग्राम.
80 ग्रामचा पूर्ण लीड आहे. आणि हा त्यांचा सेटअप मला वाटतं डायवा आहे का, पेनचा वापरतायत बाबा.
पेन पेन
ह्या सेटअप एकदम सेटअप इंटरनॅशनल आहे भाई. इथं मावरा काय नाही भेटेल, हे खतरनाक. आता हे जे कास्ट करतायत नाही, foul hooking आहे, म्हणजे अचानक अटकतो ना त्यामध्ये, म्हणजे असेल त्याला लागला हुक की अटकला.
ते पण.
मोठे पण येतात बघा. आता काय येतील ते, 1 2 3 तिघ जण आहेत तिथे. आणि आपण कॅमेरामॅन आपल्या दादाला पाठवतोय. आणि इथे मोनूबाई आपला परत चाललाय त्या बाजूने. आता पुढे मंडळी केले दोघांनी कास्टिंगला सुरुवात. आणि मुंबई फिशिंगचा प्रो अँगलर राज राज भाई याला लागलाय बघा, आणला त्याने. हा बघा साईज बघा मंडळी, पण दाखव कशी मोठी साईज आहे, कसली मोठी साईज आहे बघा. त्यांचा पण युट्यूब चॅनल आहे मुंबई फिशिंग. आणि आता सुरुवात केली आहे बोनी बघा कसली मोठी साईज आहे. आणि ते राज आहे प्रो अँगलर आहे भाई, याची पण अँगलिंग खतरनाक असते. कास्ट केला परत त्याला आला भाई फुल लाटांमध्ये फुल ऑन. चांगलाच आहे मोठा भाई. इकडे आणला बघा, इकडे कुठेतरी आणला बघा, त्याच्या हातड्या बाहेर आला. कसला मोठा येता क्षणी दुसरा का. आणि परत इथं लागलाय मोनूला. भाई लागोपाठ आहे, कंटिन्यू कॅमेरा चालू आहे. राजला आला भाई, साईज बघा साईज, बाबा यो बघ राक्षस, पट्टे साईज मध्ये बघा कसली मोठी साईज आहे. परत टाकतो. इथे राजला लागला लगेच, कंटिन्यू कॅमेरा चालू. आणि राजला परत लागलाय. बघूया काय आहे, डोलस आहे, खाजरा आहे की वडा आहे. इथे जो मावरा असणार तो इथे भेटणार नाही. लाटा बघा कसल्या मोठ्या मोठ्या आहेत. शेटा, मस्त साईज मध्ये, मस्त साईज मध्ये बघा. मंडळी दोघांना लागले ते बघा, इथे दोघांना पण लागले, एकाकडे मोनूला, इकडे राजला. आणि जी साईज असेल ना ती मोठीच असणार कन्फर्म, कारण पाणी आता यायला लागले. आणि याच्यासाठी स्किल्स लागतात हा. बघा, हा बघा आला आला, चांगली साईज आहे बघा. आणि इकडे पण आला हा बघ, एक इथे मोनूला आणि इकडे हा बघ राजला.
परत मंडळी दोघांना लागले ते बघा, दोघं पण नाहीत. डपाडा अडकलाय काय दोन्ही अँगलर्स भाई. फुल बेटिंग चालू आहे दोघांना. हा बघ आला, पट्टे साईज आहे बघा. आणि तिकडून राजचा पण आलाय. कसली साईज आहे बघा, ही साईज खतरनाक. हे बघ इथं लागलाय त्याचा गल आणि इथे पण आलाय बघा, राजला पण आलाय. आई जोली यो यो साईज बघा, काय पट्टे साईज आहे, एवढी मोठी साईज बाबा. नॉन स्टॉप नॉन स्टॉप 1.5 किलोच्या वरचा आहे हा आरामात साईज बघा. आणि राजला लागलाय भाई. तो बघा तिथे मावरं उडताना अख्खं दिसतोय. राजला लागलेला सुटला, लागलेला मस्त लावे साईज साईज बघ, खतरनाक बसला बघ. आणि मंडळी मोनूला लागलाय परत. यो बघ तो बघ आला वरती तरला तो बघ. हा बघा, ए ए दगडा अडकला. हा बघा आला आला आला. त्याची आतडी बाहेर आली की एवढ्या जोरात पकडलेला. कसला दिसते बघा. लाटा बघा मंडळी, ऐकतच नाही, एवढा मोठ्या मोठ्या लाटा येतात. ते मागच्या बाजूला आहे तो बघा. आबक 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 लागला बघ राजला बघ.
आला, मस्त आहे साईज बघा. लागला लागला राजला लागला परत. दोघांना लागला सेम कास्ट. बघा दोघांना लागलाय परत. मंडळी हा जो थरार बघतोय, दोघांना लागलाय परत, दोन्ही बाजूला दोन, दोघांना लागलेले बॅटल. एकाचा इकडे एकाचा त्या बाजूला आहे. बॅटल बघा बॅटल. राजचा इथे आला या बाजूला. भाई त्याची साईज बघ, साईज बाबा, हे साईज बघ, राजची साईज बघ. आणि हो अजून बाकी आहे. कसला मोठा फुलसा आहे बापरे. आणि मोनूच अजून यायचं बाकी आहे. फुल बॅटल ग्राउंड आपण बघितलं समोर. हे बघ आला आला वरती आला या बाजूला. एवढा जोर लावायला लागतो, याच्या हाताची मसल बघू शकता भाई. हा बघ आला, चांगली साईज आहे ही पण. बघ हे सावकाश काटा वगैरे सांभाळायला लागतो बघा. जरा परत लागला राजला. कंटिन्यू कॅमेरा, कंटिन्यू कॅमेरा आपले. आणि दोघांना परत लागलाय. आणि ही आता बघूया परत कोणाला मोठा दिसतोय बघा. <laughs> बॅटले. अरे कोण ते बघ, ते तरला बघा वरती, तो वरती बघा, वरती तो वरती जातो बघ, वरती आला वरती तो बघ, वरतीच तरला बघा, दमला तो आधीच. साईज बघू शकता तुम्ही कसली मोठी आहे. हे बघ आला आला, आधीच तरला तो, वरतीच तरला. ह्यो बघ राक्षस, ह्यो आधीच वरती तरला ना.
मोनू भाऊ. आणि रातचा वाटतं कॅच सुटला, रातचा कॅच सुटून गेला. ह्याला आधी पण लागलेला आहे ना एका बाजूला, बघा आधी पण रॉड लागलेली आहे. आणि इथे हे बघ कसला मोठा आहे, वा वा, एवढी मोठी साईज आहे मी घेऊन जाते बघा. ह्या पाणी बघा, या पाण्यामध्ये आपल्याला बाबा तिकडे जायचं असतो. मोनू भाऊला फुल टफ कॉम्पिटिशन. समोर जे आहे ना दृश्य एकदम खतरनाक दृश्य आहे बघा. तुफान लाटांमध्ये रॉड फिशिंग आणि रॉड बघा किती बँड झालाय, हे समजून जा मासा आलाय मजबूत. तो जोर करतोय कारण समुद्र आहे बाबा, त्याला काही करू शकत नाही. आणि तो बघा मासा वरती आला, तो बघा वरती दिसतंय का तुम्हाला? इकडे वरती तो दिसायला लागला मासा परत. तो बघ जोर बघ काय करतोय, पूर्ण मोनूचा रॉड बँड झाला. सावकाश ये ये ये, आणि इकडेच येऊन सुटला, इथल्या इथे आला आणि सुटला. बापरे भाई, अख्खा याला पुढे घेतलेला, आता पडला असं यो. जोर बघ काय करते परत, लिटरली पडला असं, एवढा जोरात जोर केला पूर्ण रॉडला. आता त्याच्या डेलीची आता ते हातापायाचे मसल तुम्ही बघू शकता भाई कसले आहेत, काफ मसलच बघा भाई, ओरिजिनल बॉडी आहे बाबा पूर्ण, तेवढा जोर लावायला लागते बघा. तुफान समुद्रातली तुफान मासेमारी. जोर बघा काय करतोय, जोर बघा, बा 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 दमवते पण तो असाच तेवढाच. आला बघा वर आला, वर आला, दगडात अडकला. हा सुटला नाही पाहिजे. हा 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 साईज बघा मंडळी, कसली मोठी साईज आहे बघा, तुफान साईज आहे तुफान. पकडण्याची रीत किती किलो होल?
1 किलोच्या आसपास आहे.
1 किलोच्या आसपास आहे बघा, कसली मोठी साईज आहे बघा. चला चला, आणि लाटांमध्ये खेळायचा खेळ. हे बघ ऐकणार नाही भाई,
इधर नीचे रख दो.
त्यात टाकतोय ना. हे बघ कसा आहे तो राक्षस,
पकडा छोटा एकदा राक्षस.
पकड पकड पकड.
मामा की
हाताला करकला. धर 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 धर, छोटा अँगलर हा. इकडे इकडे अगं इकडे, इथे इथे, वन साइड वन साइड बोल, काम 25 बोल. इथे बघा मंडळी, यो आखा उचलं नाही यो. तर मंडळी ही जी मासेमारीचा हा प्रकार होता, म्हणजे तुम्ही कधी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितला असाल. मी कव्हर करण्यासाठी स्पेशली भाईनी भाई फोन केला समोर नाही ये, कारण आपल्या इथेच राहतो. आणि त्यांनी बोला का ये, आणि ढोलच बघा बाबा ती आखा भरल्या आणि अजून त्यांचा कार्यक्रम बाकी आहे. तिकडे त्यांची पण एक आहे मुंबई फिशिंग, त्यांचा पण एक आहे. आणि इथे मोनू आहे ना, मोनू भाई आपला, ह्याचा भाई ती मसल मला एकदा मसल दाखवा. ही जी मसल आहे ना, हे बघ बाबा, पूर्ण बॉडी बिल्डरला लाजवेल. नो जिम ना, नो जिम. ती बघ काढून ठेवले बघा. आणि तो बघ, तो बघ, आई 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 आई, थांब, तसं तसंच तसं उचल. मोनू भाई जा समोर जा, समोर समोर चालू कर. बाबा बाबा, ही जी साईज आहे ना मंडळी, या खतरनाक आहे. एवढे मोठ्या साईज मध्ये पूर्ण पूर्ण अख्खा भरला. एवढंच नाही, पिशवीमध्ये वडे पण आहेत. वडे एका बाजूला काढून ठेवले, 9 वडे आहेत वेगळे वेगळे, लहान मोठी साईज एकदम. बघा आता उचल बघा, ते बघ. हा, तर हे मंडळी वडे जे असतात ना ते पण येतात बघा, कसली मोठी साईज मध्ये आहेत. ते काबुली बुली वगैरे, काबुली पण बाहेर आली दिसती बघा, असे वडे वगैरे सर्व येतात. आणि हे बघा अजून त्यांचा कार्यक्रम बाकी, अजून बाकी आहे ना कार्यक्रम, अजून एक आखा, एक एक दोन आखी असेच अजून दोन झापल्या भरतील.
बाकी आहे, बाकी आहे. अजून दोन.
भाई फुल फट्टे कार्यक्रम. आणि इथे स्पेशल धन्यवाद म्हणजे ह्यांचा आपला कॅमेरामॅन एके बाजूला हेच होते, यांनी आपल्या पुन्हा मस्त सहकार्य केलंय. आणि एका बाजूला आपला भाऊ आहे. वाण्यामध्ये दोन्ही माणसं तुम्हाला दिसतील आता. <laughs> तोंड टाकले काय काय वाया तुम्हाला कायम दिसणार हे लोक.
कायम कायम वाण्यात कायम दिसणार.
तर चला मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि असाच स्पेशल कंटेंट तुमच्यासाठी लवकर मी घेऊन येईनच. तर तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. आणि हां, आम्ही आगरी कोली या पेजला यूट्यूबवर सबस्क्रायबर करा आणि फेसबुकवर बघत असाल तर फॉलो नक्की करायला विसरू नका. चला असंच भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye. जो बघा छोटा अँगलर, हे तुला रॉड कुठली पाहिजे?
छोटा अँगलर.
तुला 7 फुटाची रॉड पाहिजे ना?
रॉड कोणताची? रॉड कोणताची आहे?
हा तर हा नवीन अँगलर आहे, हा पण शिकतोय, आपल्या वडिलांचं बघून शिकतोय. म्हणजे बोलतात ना, जे वडिलांकडे कला असते ती मुलाकडे येते, तो पण शिकतोय. आणि आपले जे दादा आहेत ना त्यांचं चांगलं सहकार्य आहे. तर चला बाय बाय.